हिंदू हृदय सम्राट श्री बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग, इगतपुरी नाशिक येथील असलेला हा टनल. हॅलो, नमस्कार everybody, welcome back my YouTube channel Adventure with Pravin. आज आपण जाणार आहोत हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय श्रीमान बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग, जो रस्ता बनतोय नागपूर ते मुंबई हायवे जोडला जाणारा, त्या रस्त्यामध्ये Afcons infrastructure Ltd या नावाची company पॅकेज 14मध्ये काम करते आणि खूप सुंदर असं टनल त्यांनी बनवलेलं आहे. ओके, 8 किलोमीटरचं बोगदा. तर आपण तो बोगदा पाहण्यासाठी जाणार आहोत. तत्परी आपण या पूर्ण संपूर्ण रस्ता पाहून घेऊया आणि मग टनलमध्ये आपण नाईटच्या वेळेस जाऊया, कारण रात्रीचा नजारा खूपच छान आहे पाहण्यासारखा. चला तर आपण रस्ता पाहूया. हे पहा मित्रांनो, इथून स्टार्ट होत आहे टनल्स नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी तालुक्यात. येथून इगतपुरीपासनं अवघ्या डोंगराच्या आतमधून 8 किलोमीटर अंतरावरती असलेला हा बोगदा. ठाणे जिल्ह्यातील कसारा म्हणून गाव असलेला, या कसाराच्या बाजूला एक वाशाळा नावाचं गाव आहे, तिथे निघणारा हा टनल्स. तर आपण जाऊया रात्रीच्या वेळेस, कारण रात्रीच्या वेळेस खूपच छान पाहण्यासारखा आपल्याला व्ह्यू भेटेल. तर मग चला निघूया. चला तर आपण सेफ्टी वगैरे घेतली आहे आणि निघूया टनलमध्ये, कारण गेट पास घेतल्याशिवाय मध्ये सोडत नाही आणि फुल सेफ्टी हवी आहे आपल्याकडे. चला तर निघूया.
चाल तिकडे, तुला आंघोळ करायची आहे, टाकी.
स्टार्ट होतोय आपला इथून प्रवास.
काय रे?
चला तर, आणि हा टोल प्लाझा बोगद्याबाहेरील आणि इथून स्टार्ट होतोय टनल्स.
चला.
काय म्हणता pravinbhagade?
एकदम व्यवस्थित.
चला pravinbhagade, चला.
चल. च्या मधोमध आलेलो आहोत, 4 किलोमीटर अंतरावरती. अजून आपल्याला 4 किलोमीटर पुढे जायचं आहे. मग आपण निघूया टनलच्या बाहेर, एक्झिट करूया. चला तर.
फायनली मित्रांनो, आपण टनलच्या बाहेर आलो आहे, एक्झिट केलं आहे. तब्बल 8 किलोमीटर असलेला अंतराचा हा टनल आपण बाहेर आलेलो आहोत आणि अजूनही रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला काम चालू आहे. रस्त्याच्या खाली हाईट खूप खोल आहे. तुम्हाला नक्की व्हिडिओ आवडली तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये. चला तर बाय बाय.